बोगस फर्मच्या नावे कर्ज काढून बहात्तर लाखाला महाराष्ट्र बँकेला गंडा घातला असल्याची तक्रार विश्रामबाग पोलीस ठाण्यात दाखल झाली. बँक ऑफ महाराष्ट्राच्या विश्रामबाग शाखेचे व्यवस्थापक कार्तिक कथिरवेल यांनी याबाबत पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. तक्रारीनुसार कस्तुरी माळी यांनी कुटुंबीय सुरेश माळी व सुधीर माळी यांच्या नावाने सुधीर प्रोडक्ट्स या नावाची फर्म स्थापन केली. या फर्मच्या नावे महाराष्ट्र बँकेतून प्रथम शेहेचाळीस लाख व दुसऱ्यांदा सव्वीस लाख असे बहात्तर लाख रुपये कर्ज उचलले. श्रीमती माळी या बँकेत काम करतात. मात्र घेण्यात आलेल्या कर्जाचा वापर व्यवसायासाठी केला नाही. फर्मच्या नावे बनावट प्रमाणपत्र व कागदपत्रे तयार करून बँकेत सादर केलेत. मुळात ही फर्मच अस्तित्वात नाही. डिसेंबर दोन हजार अठरा ते गुरुवार दिनांक एकोणीस जानेवारी दोन हजार चोवीस अखेर हा बोगस व्यवहार सुरू होता. तपासणीत ही माहिती उघड होताच तिघांविरुद्ध फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय.